Suranachi bhaji सर्वजण आवडीने खातील असं नाही, पण जर असे क्रिस्पी Suranache kaap बनवले तर सगळेजण अगदी आवडीने खातील. आपण आज क्रिस्पी Suranache kaap कसे बनवायचे हे बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी दर्शना किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक सुरण घेतलेला आहे. सुरण ही जमिनीमध्ये उगवणारी भाजी असल्यामुळे त्याला भरपूर प्रमाणात माती असते. तर सर्वप्रथम आपण त्याला कापून घेऊया आणि त्याच्यावरची साल काढून घेऊया. साल काढून झाल्यानंतर त्याचे तुकडे करून घ्यायचे. सुरणाची साल थोडी कडकच असते. आपण इथे बघू शकता सुरण साफ करून घेतला आहे तरी त्याची मातीही निघतेच. आता आपल्याला हे सुरणाचे तुकडे तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याला व्यवस्थित चोळून धुवायचे, त्यामुळे त्याच्यावरची माती निघून जाते. आता हे आपले Suranache kaap धुवून झालेले आहेत. आता हेच आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे. कुकरमध्ये घातल्यानंतर त्यामध्ये एक इंच इतकं पाणी टाकायचं, चवीनुसार मीठ घालायचं, कोकमची साल टाकायची आणि आता आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमधून काढायचे. तर बघा आपले हे Suranache kaap सत्तर ते ऐंशी टक्के छान शिजलेले आहेत. आता याचे आपल्याला पातळ उभे काप करून घ्यायचे. सर्व सुरणाचे तुकडे अशाच पद्धतीने कापून घ्यायचे. सर्व Suranache kaap आता इथे रेडी झालेले आहेत. तर आता आपल्याला इथे मसाला बनवून घ्यायचा आहे. आता इथे प्लेटमध्ये एक साईडला मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व मसाले मस्त असे मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची जाडसर अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता हा बनवलेला मसाला सर्व सुरणाच्या कापांना एक एक अशा पद्धतीने लावून घ्यायचा. आता बघा मी इथे सर्व सुरणाच्या कापांना मसाला लावून घेतलेला आहे. एक साईडला रवा घेतलेला आहे. हे सर्व Suranache kaap एक एक असे करून रव्यामध्ये घोळून पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये सोडून द्यायचे.
आपल्याला हे इथे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर डीप फ्रायसुद्धा करू शकता. एक साईड चांगली शिजली की दुसऱ्या साईडला पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही साईडून मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. सुरण ही पचनक्रिया सुधारण्यासाठी अगदी उत्तम भाजी आहे. ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे त्यांनी सुरण तर हमखास खायलाच हवे. चला तर आपले गरमागरम क्रिस्पी Suranache kaap तयार झालेले आहेत. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्या काही कमेंट असतील त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि समोरची बेलघंटा क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.